आपण जेव्हा व्ही लुकअप फॉर्म्युला पाहिला होता तेव्हा त्या फॉर्म्युलामध्ये समजा आता एक नंबर बघा, एकपासून तर सहा नंबरपर्यंतच आपले नंबर आहेत, बरोबर आहे. समजा आपण दुसरा कोणताही नंबर लिहिला आहे, ते टू पॉईंट फाय लिहिला तर दाखवतोय एन ए एरर दाखवतोय, बरोबर आहे. समजा सहापेक्षा वरती लिहिला नंबर, आठ नंबर लिहिला तरी एन ए एरर दाखवतोय. मग आपल्याला एरर घालवायचे आहे, बरोबर ना. एरर समजा रिमूव्ह करायची आहे, म्हणजे जरी समजा एरर असेल तर आपल्याला तिथे ब्लँक दाखवला पाहिजे किंवा काही वेगळा मेसेज आला पाहिजे. मग आपण रिम एरर कसे रिमूव्ह करू शकतो? तर एरर रिमूव्ह करण्यासाठी काय करणार आहे, तर पहिलं लिहायचं इक्वल टू काय लिहिणार आहे, if error. दाखवतो फॉर्म्युला कोणता लिहितो, if error, बरोबर ना, इक्वल टू लिहिलं, दाखवतो if error. आता व्हॅल्यूच्या ऐवजी काय येणार, आपण लुकअप फॉर्म्युला लिहायचा आहे ना, व्ही लुकअप लिहायचा आहे. इथे जो व्हॅल्यू विचारतो ना, तो व्हॅल्यूच्या इथे कोणता फॉर्म्युला लिहायचा आहे, जो आपण लुकअप फॉर्म्युला फाइंड केला होता ना व्ही लुकअप, सेम तोच फॉर्म्युला लिहायचा आहे. इथे काय लिहिणार आहे, व्ही लुकअप. हॅलो, आता लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू काय देणार आपण, पुन्हा तेच देणार आहे सेम, फक्त सुरुवातीला if error लिहिलं आहे ते. लुकअप व्हॅल्यू दिले, नंतर टेबल ॲरे देणार, पूर्ण एवढं टेबल, कॉमा देतोय आपल्याला काय पाहिजे, कोर्स नेम पाहिजे म्हणून काय देणार आहे, सॉरी स्टुडंटचं नाव पाहिजे तर काय देणार आहे, सेकंड नंबर कॉलम, आणखीन एक्झॅक्ट पाहिजे तर काय देणार, फॉल्स. हॅलो, नंतर ब्रॅकेट काय करायचं आहे, क्लोज करायचं आहे. हॅलो, अजून आपण व्हॅल्यूमध्ये आहे ना, मग इथे एकदा कॉमा द्यायचा आहे नंतर. आता पुढे काय दाखवतोय, व्हॅल्यू if error, याचा अर्थ काय की जर का याच्यामध्ये एरर असेल, बरोबर ना, इथे जे आपण लिहिले असेल, आता एक ते आठपर्यंत नंबर नाही आपले, सहापर्यंतच नंबर आहे ना, मग एरर असेल तर आपल्याला इथे काय मेसेज पाहिजे, तर आपण तो मेसेज लिहू शकतो की आपल्याला काय मेसेज आला पाहिजे, तर रॉंग एंट्री आहे किंवा फॉर्म नंबर not proper, बरोबर ना, please type type proper form number वगैरे असं लिहू शकतो, बरोबर ना, किंवा not form number not found असं लिहू शकतो. आले, तर इथे काय लिहायचं, इन्व्हर्टेड कॉमा लिहिते, मग व्हॅल्यू एरर आहे ना, एरर आल्यावर कोणता नम मेसेज आला पाहिजे, तर इथे लिहितोय आपण की काय लिहितोय, फॉर्म not found, नंतर ब्रॅकेट इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करून ब्रॅकेट क्लोज करतोय. समजतंय? जर का एरर असेल तर काय जाणार, फॉर्म not found येणार आपल्याला तिथे, दाखवतोय. हॅलो, समजा ते चार नंबर लिहिलं तर आपल्याला दाखवणार तो मेसेज, पण कधी कधी आपल्याला समजा असं नाही आलं पाहिजे की फॉर्म not found नाही आलं पाहिजे, की तिथे ब्लँक आलं पाहिजे. जर का समजा एरर असेल तर ब्लँक आलं पाहिजे, तर ब्लँक आलं पाहिजे तर कसं लिहिणार, सेम तसंच लिहायचं आपल्याला, equal to if error, है ना. पुन्हा व्हॅल्यूच्या ऐवजी काय लिहिणार आता? व्ही लुकअप, बरोबर ना. सेम फॉर्म्युला तसा करत जायचा, व्ही लुकअप, नंतर पहिला काय देतो लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू काय घेणार आपण? फॉर्म नंबर, नंतर काय देतो कॉमा, है ना. नंतर काय देतो टेबल ॲरे, टेबल ॲरे काय घेणार? एवढा पूर्ण टेबल घेतोय, पुन्हा कॉमा द्यायचा आहे. परत काय देतोय? Column index number. आता स्टुडंटचा कोर्स पाहिजे, मग कॉलम काय घेणार? Third column. नंतर पुन्हा एक्झॅक्ट पाहिजे तर काय घेणार? फॉल्स. कळालं एवढ्यापर्यंत? आपण व्हॅल्यूमध्ये आहे ना, मग इथे एकदा कॉमा दिल्यावर व्हॅल्यूमधून आपण इफ एररमध्ये जाणार आहे. कॉमा दिला इथून, आणि व्हॅल्यू if एररमध्ये मगाशी आपण जसं दिलं होतं की फॉर्म not found, पण इथे आपल्याला तसं नाही दाखवायचं, समजा ब्लँक दाखवायचं आहे तर काय लिहायचं? इन्व्हर्टेड कॉमामध्ये काय लिहायचं? स्पेस द्यायचा एकदा, पुन्हा इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचं आहे. समजतंय? बरोबर ना? इन्व्हर्टेड कॉमा देऊन स्पेस द्यायचा आहे, पुन्हा इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट, नंतर क्लोज करायचं आहे, नंतर इंटर बटन दाबा. बघा काही व्हॅल्यू दाखवतोय का, मेसेज दाखवतोय का? नाही दाखवतोय. पण जर का समजा आपण फाईव्ह लिहिला तर दाखवणार त्याचा नंबर. हॅलो, इथे समजा दहा लिहिला तर इथे काय दाखवतोय? इफ एररमधला काय दाखवतोय? फॉर्म not found. पण इथे काय दाखवतोय? स्पेस दाखवतोय, कारण आपण इथे स्पेस दिली होती फक्त. कळेल ना? किंवा समजा आता इथून चेंज करतोय आपण, स्पेस न तिथे समजा आपल्याला मध्ये द्यायचं असेल इथे काय है ना, तर इथून डॅश डॅश देऊ शकतो समजा, नंतर इंटर बटन दाबायचं आहे, मग डॅश येणार तिथे पाहिजे तर. समजतंय? कळालं? काय लिहिलं होतं आपण? कोणता फॉर्म्युला बघितला? रिमूव्ह एन ए एरर, बरोबर ना? कोणता फॉर्म्युला बघितला? रिमूव्ह एन ए एरर. समजतंय? एक सोपी आयडिया लक्षात ठेवा की फक्त व्ही लुकअपच्या ऐवजी काय लिहायचं? If error लिहायचं आहे, आणखीन कॉमा देऊन जे आपल्याला मेसेज पाहिजे असेल तो इथून असा मेसेज लिहू शकतो आपण, जेवढा पाहिजे तेवढा. कळेल? लक्षात ठेवा पाहिजे एवढा फॉर्म्युला.